तर फ्रेंड्स, इथे तन्वीला सांगितलेलं टीचरने कोणतेही एक फूल काढायला, तर मी तिला सगळेच काढून दाखवलेले आहेत. थोडे थोडे परफेक्ट नाही आहेत, पण ठीक आहे, थोडंसं मस्त तसं आहे. हे सदाफुली, जास्वंद, सूर्यफूल, गुलाब, कमळ. आणि आता मराठीचं तिचं चालू आहे अभ्यास, उद्याची प्रॅक्टिस. एक्झाममध्ये कसं लिहिते, काय लिहिते, काय माहिती आता. तन्वी, वाचेर छ तोन, हां? हानू बेस, हानू, हानू बेस. हां. वाचेर छ देख, काई छ आता लखन ताई नाव. आताच नाव काई छ? जावेद. तो ई जावेदेरो ई हाईच चार्ट, हनी? तो मी जावेद, तो ई जावेद. आणि राहण्याचं ठिकाण लकेर केच. तो काई के मेलेच, मी गावात राहतो. तो येर आन्सर काई आय? राहण्याचं ठिकाण कत रचू? गाव, लख गाव.
माहित बी लखेच।
नो, फक्त गाव. वेगो गाव, गावा कोनी, गाव. ई कानास खोड, फक्त गाव लख. नाही तर गावात लख द, गावात. राहण्याचं ठिकाण गावात. हां, त कर द गावात. तो नेक्स्ट काई छ? पीटर. पीटरेर कच ई, मी पीटर. राहण्याचं ठिकाण काई छ? छोट्या शहरात. हनी? चल लख आता लख. लख छोट्या शहरात. ई देखी, छोट्या शहरात. लख पटापट, थोडा लिटल अक्षर काढ तो नावडिये, नाही तर कोनी नावडिये, ओके? आणि नीट अक्षर काढा, प्रॉपर नीट, नाही तर वापस काढेन लगाडच मम्मा खोडन ताई. पटापट काढ, फास्ट. काई शिकी? कनु काई शिकी? म्हणजे त्रिशा काई कच? हां?
रायटिंग शिकी।
पण कनु काई शिकी? चल काढ, पटपट काढ, ई काढ. लिटल अक्षर काढ, एकदम लिटल. तोच नावडच, नाही तर नावडेनी, जागा कमीच, ओके? छोट्यास लखू शकीच आप तू. देखतो ना मम्मा केरीच लिटल अक्षर काढ तो बी बिग काढी. खोड, एकदम लिटल अक्षर काढ, जॉईंट कर करन. नेक्स्ट काई छ? रुपाली. तो ई मी रुपाली. तू उ लख, उ लख पहिले छोट्या गावात. एवढी ध्यान मत दे, मम्मा देख री. राहण्याचं ठिकाण महानगरात. हानूच आय हा, एक्झामेम अगर आय नी.
आयवाळो छ।
आयवाळो छ, तोन काई मालम?
तोन काई मालम आयवाळो?
मराठीरो छ।
तो मराठी पेपर छ तो एर मतलब ई छे की सोना ई पूर्ण बुकच लकेन आय। एंदु माहिती काई काईच आऊ शकच, काई काई आऊ शकेनी, ओके? तो वर सारू छेचा काही आपण पूर्ण ऑलरेडी प्रॅक्टिस करन जायरच, स्टडी करन। जे आवच वो आवच, जे आयनी वो आयनी, पण आपण स्टडी पूर्ण करन जायरच, ओके? चाल कर, आऊ शकच, करन म केरी छू की आऊ शकच। तो हानू जर चार्ट आय अन हानू लकेन किये नी नाव वगैरे, तो हानू नीट वाचेरो। ई जावेद, नाव काई छ जावेद, कत राहतो? मी गावात राहतो। तो काय आय गावात, हानू सब लकेरो सबेरो।
माई चार्ट
छोट्या, ट, अर्धा ट, त्याला य। छोट्या लख, य छ य। अर्धा ट वन जॉईंट य। ई काढी, दांडी कशान काढी?
थोडा जागा कमी।
थोडा जागा कमी पडगी। बचाब। एर सारू केरी ती लिटल अक्षर काढ सोना। दिसा म काढू छू देख, छोट्या शहरात। खोड खोड, मम्मा काढन दच तोन लिटल अक्षर में। आणि शिकावच तोन की कनु काढेरो लिटल अक्षर। देख हानू काढेरो। छोट्या शहरात। देख रे छी, आवगो नी मम्मार? आवगो कोनी? तो एर सारू केरी ती लिटल अक्षर काढेरो मम्मार। देख मम्मार नाव वडगो। अब ये ऊपरेर खोड ये, काई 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 कर मेली जकोण ये। आता दी तीन काना वाटरे छ नी, खोडो सब। तू ऑलरेडी काढी ती जकोण छ एक। एक मम्मा काढी। नीट खोडाय कोनी। छोट्या शहरात। काई?
तो काई लखेर छ?
काई छ नेक्स्ट? तू आंग सरक बाबू, बाबू कोणते आंग सरक। रात्र झालेली आहेत, 11 वाजलेले आहेत रात्रीचे. 10 वाजता कामावरनं येऊन याचा अभ्यास घेत आहे. माझा बाबू पण झोपलाय.
ई रुपाली चालू, ई रुपाली।
नेक्स्ट रुपाली, हां. अब तूच बोली, म दिशी काही नाही, अबे रुपाली काही आय, मन बोल. अबे देर काई छ भाषा, काई छ भाषा? देखो मैं भाषा काई छ।
एमिना भाषा
भाषा बी छ ओर माई, सबच, सब लख, कंटिन्यू कम्प्लीटली एकच कर। सब वाचेरो देख, मी जावेद, हा नी? और बादे माई मी गावात राहतो, गावात, हा नी? राहण्याचं ठिकाण गावात. नेक्स्ट, मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतो. आई बाबा शेतकरी आहे, मला पोहायला आवडते, माझी भाषा उर्दू आहे. ओर भाषा कुणस छ?
उर्दू।
हां, लख उर्दू। लख पटापट फास्ट। ये देख, असो सेम लकेर छ, पटकन लकेर छ सोना, फास्ट एकदम, स्पीड बढा प्लीज। 12 वाजेन आवगे छ। कना सोवा, जल्दी सोया तो जल्दी उठिया, नहीं तर काही एक्झाम है, मैं जाईस कोनी तो काय।
सावळ्या मामा, या ना. थोडा वेळ इथे थांबा आणि सुरेश मामांना पहिलीच्या वर्गावर थांबवा. हा, जरा जेवून येतो, 15-20 मिनिटं.
तुझ्या मम्माला पण पाठवू? कशाला? कशाला पाठवू तुझ्या मम्माला? मम्मीला माहीत नाही आहे. काय? चला, बाय बाय बाबू, बाय कर, बाय कर. जो तन्वी तर वेगू कंप्लीट.
हॅलो गाईज, आम्ही ना झेंडाचं, रक्षाबंधन आहे ना, काल झेंडा बी आहे, ते सर्व आम्ही रक्षाबंधनचं राखी बनवतोय.
टीचरने राखी बनवायला सांगितलंय ना तुला?
हा.
चला, तर हे आपण आणलेले आहेत आता पेपर तेजश्रीमध्ये जाऊन.
तेजस.
तीन पेपर आणलेले आहेत, काय काय लागणार आहेत ते. अजून ह्याच्यात मी राखी घेऊन आले. बाबू नो. आणि हे आणलेले आहे.
त्याच्यात का दोरा आहे?
नाही, राखी आहे त्याच्यात, खोलून बघ.
राखी. कोणती राखी? ए हा.
आहे ना छान? छान आहे ना? मी आणलेली ती पण राखी आणून दाखव.
हा?
हे राखी आपण झेंडाला लावणार आहे, एक राखी ही वाली. हा ना, चला.
चल, म्हणायला सुरुवात कर ना. म्हणायला.
कैची घेऊन ये जा.
थांब, कैची घेऊन आली. कैची.
<laughs> चलो.
पंधराचा मामा.
आणि तिकडे आमचं गाणं चालू आहे. माझ्या लग्नाची टीव्ही आहे. बूंदे बरसाई है, बरसाई. चला, पटापट करायचं आहे मला, नंतर कामाला पण जायचं आहे. ओके. तर आम्ही यूट्यूबवरती खूप राख्या बघितलं बनवायच्या, पण त्यातल्या मला ही आवडलेली, त्यामुळे ही बनवायची होती आम्हाला. तर आमची राखी कशी झाली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तशी परफेक्ट तर झालीच नाही आहे, थोडी मोठी झालेली, पण ठीक आहे, म्हणजे 80% तरी छान झाली होती असं मला वाटते. तर इथे मी दुपारी तेजश्रीमध्ये जाऊन सगळे सामान घेऊन आलेले आणि दुपारीच बनवली होती मी राखी. तर थोडी छोटी अगर मी साईज कापली असती पेपरचे तर मस्त छान छोटीशी झाली असती. तर नेक्स्ट इयरला आम्ही छोटीशी बनवूया मस्तपैकी छान असं. तर ही कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला पण प्रेस करा. मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहते, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर चला, व्हिडिओ पूर्ण पहा.
मामा.
काय बढिया वाटरो. तर फ्रेंड्स, असे झालेले आहेत. अजून थोडंसं हे लावायचं आहे, काम बाकी आहे अजून. ओलीच आहे राखी. हे किती मोठी राखी झाली आहे, है ना? छोटी घ्यायला पाहिजे होती. बाबू, नो नो नो, साईड होतो परसरा. किती छान.
मम्मा, छान छे.
छान छ? छे कशा? हे. अच्छा, हे लगायचं करन.
मम्मा, इथे चिपकव.
सो रहे हो क्या? चलो खेलो मेरे साथ, चलो खेलो मेरे साथ, चलो खेलो मेरे साथ, खेलो मेरे साथ, खेलो मेरे साथ, खेलो मेरे साथ, खेलो मेरे साथ.
खेलो मेरे साथ. नहीं खेलना है अभी, काम पे जाना है. 6 बज के चला गया. तर आपण हीच ह्याला लावणार आहे ती राखी.
छान आहे.
छान आहे. काय छान आहे? काय छान आहे? ते छान आहे.
हे छान आहे. हे काय आहे?
हे माझ्या ब्रदरसाठी आहेत राखी दोन, एक सचिन मामा, एक राहुल मामासाठी. ओमचं आहे बघ, ओम. आणि हे स्वास्तिकचे आहेत दोन, कारण मी आधी हे आणलेले स्वास्तिक.
आणि हे तिघी.
कारण आधी हे मी आणलेले होते मंडे मार्केटमधनं आणि मग तेजश्रीमधनं आज हे मला आवडले तर हे पण घेऊन आले. चला, हे तन्वीची राखी. झालं का छान? झालं का?
छान लगा.
हाँ, छान लगा.
माहिती बकम बढ़िया.
बकम बढ़िया है को. सोड सोड सोड, ये निकल जाया. असं झालेलं आहे राखी.
दवाई का वक्त हो गया. वापस जरूर आना. तुम्हारा इलाज बाकी है. बस एक और इंजेक्शन और तुम बिल्कुल ठीक हो
काय?
छान आहे.
काय छान आहे?
ये.
राखी छान आहे.
ये छान आहे.
हां, कोणी बनवलं हे?
तूने.
मम्माने बनवलं. सोड, तुटून जाईल बापू. टीचरला द्यायचं आहे उद्या, दीदीला. टीचरने सांगितलंय बनवायला दीदीला.
ये चिपकन के चलो. हाँ.
हे कवलं. हे पेपर ठेवून द्यायचं ते आपल्याला. काय चाललंय तुझं तन्वी? काय करते दाखव. आ, वेस्ट करते, बस वेस्ट करते सगळं. मग काय करत आहे दाखव, काय करत आहेस?
अरे, दुसरंच काहीतरी.
उगायचं. हा राखी. बाबू नो ना, बाबू ना, ना, ना. दिसा ये ना, व्हाईट भी लगा दे नी थोडा.
हाँ?
हानू ई ऑरेंज, ई व्हाईट, हानू हानू झेंडा बांधा.
ये थोडे फेक.
मेल दे. ये देख, ई व्हाईटेर हानू पट्टी लगा दे, एक ग्रीनेर पट्टी लगा दे.
ए, हात मत लगा.
शी बाबू, गंदा नो, बेडशीट गंदा करो तो. चला फ्रेंड्स, मला जायचं आता कामावर. 7 वाजायला आलेले आहेत.